लोकप्रिय मालिकांपैकी एक म्हणून सावळ्याची जणू सावली या मालिकेला ओळखलं जातं. या मालिकेतील सावली सर्वांच्या मनावर राज्य करत आहे. तर सावली आणि सारंग ही जोडी सध्या प्रेक्षकांची आवडती आहे. झी मराठी वाहिनीने सावळ्याची जणू सावली या मालिकेचा प्रोमो सोशल मीडियावर शेअर केला आहे. या प्रोमोमध्ये पाहायला मिळतं की सावली सारंगला विचारते, काय आहे सरप्राईज मला सांगा. तितक्यात कोणतरी चालत येत असतं. ती राधिका भिडे असल्याचं पाहून सावलीला प्रचंड आनंद होतो. तसेच तिलोत्तमाच्या चेहऱ्यावर देखील आनंद दिसतो. सावली राधिकाजवळ जाते आणि म्हणते की मला तुम्हाला भेटून खूप छान वाटतंय. त्यानंतर राधिका म्हणते की मला सुद्धा तुला भेटून खूप छान वाटतंय. त्यानंतर सावली असं म्हणते की माझं पहिलं गाणं तेही राधिका मॅडम बरोबर. त्यानंतर सावली तिची तयारी करत असल्याचं दिसते. प्रोमोमध्ये पुढे पाहायला मिळतं की स्टुडिओमधील साऊंड रेकॉर्ड सिस्टीमला भैरवी फोन करते आणि त्याला सांगते की सावलीचं गाणं मी सांगते त्याच पद्धतीने रेकॉर्ड करायचं आणि तिचं गाणं खराब करायचं. त्यानंतर भैरवी हसत असल्याचं दिसते, तर सावली गाणं गात असल्याचं पाहायला मिळतं. हा प्रोमो शेअर करताना झी मराठी वाहिनी राधिका बरोबर पहिलं गाणं गायचं सावलीचं स्वप्न होईल का पूर्ण असं कॅप्शन दिलं आहे. तर राधिका भिडेला सावळ्याची जणू सावली या मालिकेत पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.